नियोजित बुद्धविहारामध्ये ध्वजावंदनाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या कार्यक्रमाला पहिल्यांदा मी या ठिकाणी सर्व महामानवांना वंदन करतो आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष तुमच्या गावचे उपसरपंच बालाजी पाटील, प्रमुख मार्गदर्शक वक्ते ज्यांचं आत्ताच अतिशय मौल्यवान असं मार्गदर्शन भेटलेलं आहे डॉक्टर इंगोले साहेब, आमच्या खानापूरचे सरपंच प्रतिनिधी गौतमजी वाघमारे, गावातली सगळी प्रमुख मंडळी, व्यासपीठावर वेळ झालेला आहे, मला परत लख्याला कार्यक्रम आहे, डॉक्टर साहेबांना वनळीला कार्यक्रम आहे. आता सूत्रसंचालन करत असताना ज्या काही या ठिकाणी वापर झाला, डॉक्टर साहेब ह्या ठिकाणी आता म्हटले किंवा म्हणजे सगळ्या गोष्टीचा विचार करून बालाजी पाटील असतील, आम्ही असाल, आणि ही गोष्ट खरी आहे. खानापूरच्या बुद्धविहारचा विषय ज्या वेळेला आला, सगळ्यात पुढाकार मी त्या ठिकाणी घेतला आणि योगायोगानं तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. जिल्हा परिषदेला माझी मिसेस ज्या वेळेला निवडून आली त्यावेळेला प्रत्येक वेळा जे जे देता येईल ते देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून आज तुम्ही बघताय की खानापूरचं बुद्धविहार म्हणजे ह्या परिसरामध्ये अतिशय दैदिप्यमान असं झालेलं आहे, आदर्श असं बुद्धविहार त्या ठिकाणी तयार झालं. आणि इथं आल्यानंतर आता बघितलं की बुद्धविहारचे अध्यक्ष आमचे राजू वाघमारे आहेत, ते आमच्या इथं लाईनमॅन असल्यामुळे सतत आमच्या संपर्कात असतात. आणि ते बघितल्यानंतरच वाटलंय राजूला की बाबा आता इथल्या बुद्धविहारला आपल्याला मदत करावं लागते, नाही तर ते लाईट बंद करून टाकत आमची. त्याच्यामुळे अतिशय रोडवर आहे, चांगल्या ठिकाणी बालाजी पाटलांनी या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली. मला वाटतं ही जागा खाजगीमध्ये तुम्ही नंतर खरेदी केली काय, तर अशा पद्धतीचा अतिशय चांगल्या ठिकाणी ही बौद्धविहारसाठी जागा मिळालेली आहे. तर मी एक गोष्ट सांगू इच्छितो, आता म्हटले की बाबा आमदार साहेबाकडे जाऊ, तुम्ही काळजी करू नका. हे पेवर ब्लॉक बघितल्यानंतर बालाजी पाटलांनी म्हणे की हे पेवर ब्लॉक केलंय आणि ते बघितल्यानंतरच मला वाटलं की याच्यापुढे सभागृह झालं तर खूप सुंदर होणार आहे.
मग विद्यमान आमदार जितेशजी अंतापूरकरकडे आपण जाऊ सगळे मिळून. त्यांच्याकडे काही अडचण आली तर आपल्याबरोबर राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब आहेत, त्यांच्याकडे सुद्धा मी वकिली करायला तयार आहे या बाबतीमध्ये. आणि इथं सभागृह झालं पाहिजे, हे समाजासाठीच नाही सगळ्यासाठीच अत्यंत आवश्यक आहे. छोटे मोठे कार्यक्रम असतील, लग्न असतील, कुठल्या कार्यक्रमासाठी आमच्या बुद्धविहारजवळ खूप कार्यक्रम वरच्यावर होतात, तिथेही सभागृह अगोदर आम्हाला वाटलं छोटं, पण आता पुढची जी मोकळी जागा झालेली आहे, तर परवाच मी त्याच्या भोवताली त्या ठिकाणी पेवर ब्लॉक केलेला आहे. म्हणजे छोटा मोठा एक 4-2 हजार लोकांचा कार्यक्रम त्या मोकळ्या जागेवर होतो. तर या ठिकाणी सुद्धा मंडप जर झालं तर चांगल्या पद्धतीचे कार्यक्रम छोटे मोठे होऊ शकतात. आणि हे बुद्धविहाराला थेट निधी कुठल्याही शासनाचा आपल्याला घेता येत नाही. मी जिल्हा परिषदेला सदस्य असताना सभागृह म्हणून दिलं, पण बुद्धविहार हा मी लोकसहभागामधून गावामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा आमच्या सगळ्या गावकऱ्यांचा सहभाग त्या ठिकाणी होता वैयक्तिक. तसं हे सुद्धा तुमचं काम झालेलं आहे, म्हणून मी माझ्या वैयक्तिक स्वतःचं 5,000 रुपये या ठिकाणी या बुद्धविहारासाठी आज जाहीर करतो. आणि आता इंगोले साहेबांनी सांगितलं या सत्कारावर, मला सुद्धा ही गोष्ट खरं तर आज देशामध्ये खूप मोठं दुःखाचं सावट आहे. जम्मू काश्मीरमध्ये आपले भारताचे जवळजवळ 26 ते 30 लोक त्या ठिकाणी म्हणजे मारले गेलेले आहेत. त्याच्यामुळं खरं तर हे सत्कार वगैरे आता घ्यायचं नव्हतं, तुम्ही सगळी तयारी केली आणि सत्कार घेतलं नाही तरी तुम्हाला वाईट वाटेल अशा पद्धतीचं म्हणून आम्ही सत्कार घेतला. पण मी एक विनंती तुम्हाला करू इच्छितो की पुढच्या जयंतीला, ज्या पुढच्या वर्षी ज्या वेळा जयंती कराल त्यावेळेला कृपया हार शाली वगैरे ह्याच्यावर खर्च करू नका. पुढच्या जयंतीसाठी मी 5 डझन वह्या आज जाहीर करतो, तुम्हाला सांगतो. आणि जे कोणी आमच्यासारखे प्रमुख पाहुणे येतील त्यांना तुम्ही वहीच्या माध्यमातून भेट देऊन त्यांचा सत्कार करावा, जेणेकरून त्यावेळा ती मंडळी त्या ठिकाणी. आता ही संकल्पना माझ्या डोक्यामध्ये कशी आली म्हणलं तर आमचे डॉक्टर अजितजी गोपछडे साहेबांनी स्पष्ट सांगितलंय की कोणीच हार तुरे आणायचं नाही, जर तुम्हाला द्यायचं तर वह्या द्या. परवाच्या दिवशी येरगीला कार्यक्रम झाला, त्या ठिकाणी जवळजवळ 5-10 डझन वह्या पुस्तकं त्या ठिकाणी आणले आणि त्यांनी सगळी जमा केली आणि त्या गावातल्या प्रमुखांना त्यांनी ते हँडओव्हर केले की ही वह्या गोरगरीब जी वह्या घेऊ शकत नाहीत गावामधले, त्यांची परिस्थिती अतिशय खराब आहे, ज्यांची आईवडिलांची परिस्थिती खराब आहे अशा गोरगरिबांच्या हातामध्ये या वह्या द्या, जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिकण्यासाठी त्या मुलांना कुठेतरी पाठबळ मिळालं पाहिजे. म्हणून तुम्हाला विनंती करतो की पुढच्या जयंतीला हे कुठलंही हार न ठेवता सगळ्यांना वह्या देऊन आमचा सत्कार, हमारे बरोबर किंवा नाही बरोबर, जे कोणी पाहुणे मंडळी येतील त्यांना वह्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी त्यांचा मान सन्मान करावा अशी माझी एक छोटीशी विनंती आहे. तुम्ही आम्हाला बोलवला, त्या ठिकाणी आमचा याच्यासाठी सत्कार केला. सगळ्यांना कार्यक्रम असल्यामुळे मी जास्त आपला वेळ घेत नाही. परत एकदा सर्व संयोजन समितीचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.